कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण मूग, बाजरी, हरभरा, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशात मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली आहे. त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसतेय. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल साडेसहा हजार ते साडेसात हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. पिवळ्या वाटाणा आयातीच्या धोरणातील अनिश्चितता आणि देशातील बाजारात नव्या मालाची वाढती आवक यामुळे हरभरा भाव दबावात आलेत. बाजार समित्यांमध्ये हळूहळू आवकही सुधारत असल्याचं व्यापारी सांगतात. आज बाजारात हरभरा पाच हजार शंभर ते साडेपाच हजार रुपयांच्या दरम्यान विकला गेला. बाजारातील आवक होळीनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारात पुढील दीड ते दोन महिने आवकेचा दबाव राहू शकतो. या काळात हरभरा बाजारावरील दबावही कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजरीला सध्या देशात मागणी टिकून आहे. तसंच बाजारातील बाजरीची आवक स्थिरावली आहे. यामुळे दर पातळीही स्थिर दिसते. देशात यंदा बाजरीचे उत्पादन वाढल्याचं व्यापारी सांगतायत, पण मागणी टिकून असल्याने सध्या बाजरीला सरासरी दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान वाण आणि गुणवत्तेप्रमाणे भाव मिळतोय. बाजारात रब्बीतील बाजरी ही दाखल होतीये, याचा परिणाम दरावर दिसू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात आजही सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच होते. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे दहा डॉलरवरच होते, तर सोयाबीन तीनशे डॉलरवर होते. देशातही सोयाबीनचा पुरवठा चांगला आहे. बाजारातील आवकही स्थिर आहे. त्यामुळे बाजारात आजही सोयाबीन तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपयांचा भाव मिळतोय. त्यामुळे बाजारात आजही सोयाबीनला तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपयांचा भाव मिळतोय. सोयाबीन बाजारातील ही स्थिती काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढ उतार सुरूच आहेत. तर बाजारातील कापसाची आवक पंच्याण्णव हजार गाठींच्या दरम्यान होती. कापसाला उठावही स्थिर आहे. त्यामुळे कापसाचे भाव मागील दोन दिवसांमध्ये अनेक बाजारांमध्ये शंभर रुपयांपर्यंत सुधारले होते. बाजारात कापसाला सरासरी सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावातील चढ उतार कायम होते. देशातील बाजारात कापसाची आवक पुढच्या काळात कमी होत जाईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.